नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील येळेगाव या ठिकाणी असलेल्या खदानीमध्ये एक अज्ञात व्यक्तीचा मृतदेह या ठिकाणी सापडलेला आहे. आपण पाहू शकता, ह्या खूप मोठ्या अशा या तलावामध्ये एक अज्ञात व्यक्तीची डेड बॉडी सापडलेली आहे. जवळपास चार ते पाच दिवसापासून ही डेड बॉडी या ठिकाणी असेल. आपल्यासोबत आहेत प्रत्यक्षदर्शी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा पद्धतीने ही डेड बॉडी सापडलेली आहे, केव्हा सापडलेली आहे, काय कशा प-, प्रकारे आपल्याला दिसलेली आहे. आपल्यासोबत येळेगाव येथील तरुण आहेत कपाटे बंधू. आपल्याला ही डेड बॉडी कधी निदर्शनास आलेली आहे?
सहा वाजता सकाळी.
कधी? आज सकाळी. त्यानंतर काय केलं तुम्ही?
गावात चर्चा केली.
गावात चर्चा करून पोलीस स्टेशनला वगैरे कळवलं काय?
नाही, गाव पोलीस पाटलाला.
पोलीस पाटलाला कळवलं. आणि, अ, शे-, कधीपासून तुम्हाला वास वगैरे काही येत होता का? काही चार पाच दिवसापासून वास येत होता.
चार पाच दिवसाला वासेल सर.
धन्यवाद. आपण पाहिलं की या ठिकाणी ही जी डेड बॉडी आहे ही गेल्या चार पाच दिवसापासून या ठिकाणी वास येत आहेत म्हणून प्रत्यक्षदर्शी सांगतायत, परंतु आज नजरेत आलेली आहे. फक्त आजपर्यंत वासच येत होता, त्या वासामुळे ही डेड बॉडी सापडलेली आहे. अर्धा, हे, अर्धापूर तालुक्यातील येळेगाव येथील या तरुणांनी या ठिकाणी या डेड बॉडीला पाहिलेलं आहे. आपल्यासोबत आहेत येळेगाव येथील पोलीस पाटील, आपण त्यांच्याकडून अधिकची माहिती घेऊया. पोलीस पाटील, आपल्याला ही माहिती कशी या पद्धतीने मिळाली आणि आपण पुढील कार्यवाही काय केलेली?
आज सकाळी अ, सकाळी सात वाजता हे आबादी येथील आ, अ, खदानीमध्ये एक अ, अज्ञात व्यक्ती आढळून इसम आढळून आलेला आहे, मृत अवस्थेत आढळून आला आहे. ही बॉडी साधारण सात ते आठ दिवस झाले असून सडून पूर्ण गेलेली आहे. याची माहिती मला आमच्या येथील शेजारी त्यांच्या राहणारे राहुल सावते हं, यांच्याकडनं माहिती मिळाली आणि अ, मी अ, जशी माहिती मिळतात तसे आपले ए पी आय साहेब कराळे साहेब यांना मी फोन करून माहिती दिली आणि पुढील कारवाईसाठी त्यांनी Bhosale sir, P S I Bhosale सरांना आणि जमादार बीट जमादार आपले काळे सर आहेत त्यांना सांगितलं आणि त्यांनी कारवाई चालू केलेली आहे.
अ, जी डेड बॉडी आहे त्याची सध्याची परिस्थिती कशा पद्धतीची?
डेड बॉडी ही अ, म, पूर्ण सडून अ, कुजून गेलेली आहे. ही पाण्यात असल्यामुळे पूर्ण तिचा अ, चेहरा सुद्धा ओळखता येणार नाही अशी अशा अवस्थेत बॉडी आहे.
आपल्याला काही, अ, याच्या अगोदर मिसिंगची केस वगैरे काही दाखल झालेली काही माहिती आहे का?
नाही, असा कुठलाही काही मिसिंगची केस वगैरे दाखल नाहीये.
आपल्यासोबत, अ, येळेगाव येथील पोलीस पाटील होते, त्यांनी या ठिकाणी जी घटना घडलेली आहे त्या घटनेची परिपूर्ण माहिती दिलेली आहे.